Pankaja Munde मस्साजोगला का जात नाहीत यावर सुरेश धसांपासून अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेत. संतोष देशमुख यांचे भाऊ dhananjay munde यांनी स्वतः याबाबत आधीही माहिती दिली होती की पंकजा मुंडेंचा व्हिडिओ कॉल आला होता. pankaja munde संतोष देशमुखांच्या पत्नी आईसोबतही बोलल्या. संतोष देशमुखांची हत्या 9 डिसेंबरला झाली, त्यानंतर 12 डिसेंबरला हे सर्व घडलं होतं. त्याच दिवशी पंकजा मुंडेंनी गोपीनाथ गडावर संतोष देशमुख हत्या प्रकरणाची SIT चौकशीची मागणी सुद्धा केली होती. त्याच 12 डिसेंबरच्या दिवशी मस्साजोगकडे जाणाऱ्या pankaja munde तिथे का पोहोचू शकल्या नाहीत हेच तुम्हाला या व्हिडिओत मी सांगणार आहे. तर 12 डिसेंबरच्या गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी pankaja munde सहकुटुंब मुंबईहून थेट परळीला हेलिकॉप्टरने आल्या होत्या. त्यावेळी dhananjay mundeंचं कुटुंबीय सुद्धा त्यांच्यासोबत होतं. त्यानंतर त्या पांगरी येथील गोपीनाथ गडावरील कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. तिथे त्यांनी भाषण करताना संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहिली आणि त्या विषयावर ते थेट भाषणात देखील बोलल्या होत्या. SITची मागणी सुद्धा त्यांनी भाषणातूनच केली. संतोष देशमुख हा भाजपचा बूथ प्रमुख होता. पंकजा मुंडेंचा त्यांनी जाहीर सत्कार केला होता. त्यामुळे गोपीनाथ गडावरील कार्यक्रम आटोपल्यानंतर pankaja munde मस्साजोगकडे निघाल्या. त्या अंबेजोगाईच्या पुढे आल्यानंतर त्यांना येत असल्याची माहिती देण्यासाठी त्यांनी देशमुख कुटुंबियांना फोन केला. त्यावेळी समोरून त्यांना मस्साजोगला येऊ नका असं सांगण्यात आलं. गावाबाहेरील काही माणसं इथे आलेली आहेत, ती वेशीवर येऊन थांबलेली आहेत, त्यामुळे तुम्ही इथे आल्यास काहीतरी गोंधळ होईल, दगडफेक सुद्धा होऊ शकते, ज्यामुळे परिस्थिती चिघळेल. तुम्ही आल्यानंतर तुमचा अपमान झाला तर तो आम्हाला सहन होणार नाही असं सांगितल्यानंतरच पंकजा मुंडेंनी मस्साजोगकडे जाण्याचं टाळलं होतं. त्यांनी मस्साजोगला न जाता गाडी आमदार नमिता मुंदडा यांच्या घरी वळवली. मस्साजोगपासून 11 किलोमीटर अंतरावर केजमध्ये त्या मुंदडा यांच्या घरी थांबल्या आणि तिथूनच त्यांनी देशमुख कुटुंबियांना व्हिडिओ कॉल केला. संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay munde, त्यांची आई आणि संतोष देशमुखांच्या पत्नीसोबत त्यांनी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी संतोष देशमुखांना न्याय देऊ अशी भूमिका मांडत देशमुख कुटुंबाला धीर देखील दिला होता. याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याचं राजकीय भांडवल नको म्हणूनच ते बाहेर काढण्यात आलेलं नाहीये असं देखील बोललं जात आहे. त्याच काळात suresh dhas, मनोज जरांगे सुद्धा मस्साजोगला जाऊन आले होते. लोकसभा निवडणूक, आरक्षणावरून संघर्ष यावरून आधीच बीडमध्ये जातीय संघर्ष होता. त्यात या प्रकरणात आरोपी हे सर्व वंजारी समाजाचे आणि वाल्मिक कराडशी संबंधित असल्यामुळे मुंडेंविरोधात रोष पसरला होता. अशा परिस्थितीत pankaja munde मस्साजोगला गेल्या असत्या तर परिस्थिती अधिक चिघळली असती आणि तीच टाळण्यासाठी देशमुख कुटुंबियांकडून पंकजा मुंडेंना हा निरोप दिला गेला. त्यानंतर अनेक नेते मस्साजोगला गेले, मात्र pankaja munde काही तिथे गेल्या नाहीत. मात्र देशमुख कुटुंबियासोबत त्या फोनवरून संपर्कात असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय.
त्याचा गवगवा मात्र केला जाऊ नये हीच पंकजा मुंडेंची भूमिका आहे आणि त्या ती काळजी घेताना देखील दिसत आहेत. आता यामागे राजकारण सुद्धा आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड हा आरोपी होता. धनंजय मुंडेंपर्यंत हे प्रकरण जाणार होतं हे तेव्हाच कळलं होतं. त्यातूनही पंकजा मुंडेंनी जाहीरपणे या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली नसावी असं बोललं जात आहे. pankaja munde massajogला गेल्या असत्या तर तिथे काही घडलं असतं तर त्याला जातीय रंग दिला गेला असता, त्यावरून वातावरण हे भविष्यात अधिक चिघळलं असतं, म्हणूनच त्यांनी थेट massajogला जाणं टाळलं. त्या या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे, तो माझा कार्यकर्ता होता अशाच भूमिकेत राहिल्यात. यावरून बीडमध्ये मात्र राजकारण जोरात रंगलं. मुंडे विरोधकांनी हे प्रकरण लावून धरलं. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पंकजा मुंडेंनी उघडपणे भूमिका मांडली. देशमुखांच्या आईंची जाहीर माफी मागितली आणि उघडपणे भूमिका देखील मांडली. पंकजा मुंडेंविषयी बोलताना आज धनंजय देशमुख काय म्हणाले ते एकदा ऐका.
अनुभव, पंकजाताईंशी तुमचं कधी बोलणं झालंय का की आणि तुम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही मला भेटायला येऊ नका, अशी चर्चा सुरू आहे?
ज्या वेळेस ही घटना घडली होती त्याच्या 2-3 दिवसानंतर 12 डिसेंबरला व्हिडिओ कॉल आला होता. परंतु परिस्थिती इथं अशी होती, जे या घटनेतले आरोपी आहेत सगळे, त्या आरोपीचं समर्थन करण्यासाठी या कोर्टाच्या एरियामध्ये, कोर्टाच्या बाहेर, पोलीस स्टेशनच्या बाहेर हजारो समर्थक आरोपींचे हे इथं उपस्थित होते. तसेच जी घटना घडली होती त्या दरम्यान सुद्धा आसपास आमच्या असायचे. जर ते आले असते आणि त्या समर्थकांना जर काही तिथं दगडफेक झाली असती किंवा कुठलं नुकसान झालं असतं तर एखाद्या जातीमध्ये हे प्रकरण अडकलं असतं आणि सगळ्यात चुकीचा संदेश गेला असता आणि जे हत्येचे मारेकरी ते कुठेतरी एखाद्या विशिष्ट गोष्टीमध्ये अडकले असते. आणि हे जे प्रकरण आतापर्यंत आपण पुढे आणलंय कुठल्याही जातीला न धरता की ह्या प्रवृत्ती ह्यांनी केलेली विकृती आहे, हे आरोपी आहेत, त्यांना कुठली जात नसते, कुठला धर्म नसतो, ही एक विकृती असते आणि त्याला शिक्षा मिळाली पाहिजे. म्हणूनच सगळ्या धर्मातील 18 पगड जातीतील लोक या न्यायाच्या भूमिकेत आहेत, सगळे लोकप्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटनेतले आहेत, गाव आहे सगळं आणि कुटुंबीय आहे. या न्यायाच्या भूमिकेमध्ये आम्हाला इथपर्यंत यायचं होतं. म्हणून आम्ही आम्हाला ज्या गोष्टी कळत होत्या त्या आम्ही चुकीच्या मार्गाकडे जाण्यापासून टाळलेल्या आहेत. आज जी सुरुवात होणार आहे आणि त्याचा जे शेवट असणार आहे रिझल्ट, तो आरोपींना फाशीपर्यंत घेऊन जाणार आहे. कारण आरोपीनं जे घाण कृत्य केलेलं आहे, जे क्रूर अमानवी जे हे कृत्य केलं आहे, हत्या केलेली आहे, याची शिक्षा ही फाशीच झाली पाहिजे असे न्यायालयाच्या जे काही न्यायप्रविष्ट झालेलं आहे प्रकरण त्यातून आपल्याला म्हणजे समजेल पुढं आणि ते तसंच होणार आहे.
तर अशा प्रकारे pankaja munde massajogला गेल्या असत्या तर काहीतरी विपरीत घडलं असतं आणि त्याचा परिणाम या एकूणच प्रकरणावर झाला असता, असंच मत धनंजय देशमुख यांनी सुद्धा व्यक्त केलंय आणि त्यामुळेच पंकजा मुंडेंना massajogला येण्यापासून रोखलं असंही धनंजय देशमुख म्हणाले. मात्र सुरेश धस यांच्याकडून वारंवार pankaja munde massajogला गेल्या नाहीत याचाच उल्लेख केला जातोय. आता सुरेश धस हे पंकजा मुंडेंबाबत या प्रकरणात आरोप करतात, त्यावरही त्या आता बोलल्या आहेत. दोघांमध्ये विधानसभा निवडणुकीवरून खरे मतभेद आहेत. सुरेश धस आणि पंकजा मुंडेंमधील वादाला विधानसभा निवडणुकीचीच किनार असल्यामुळे त्याचा या प्रकरणात थेट संबंध जोडणं देखील योग्य राहणार नाही असंच अनेकांचं मत आहे. मात्र त्यावरूनही बीडमध्ये वेगळं राजकारण रंगलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला देशमुख कुटुंबियांनी जातीय रंग येऊ नये अशीच भूमिका घेतली. पंकजा मुंडेंनी देखील तीच गोष्ट पाळली. मात्र धनंजय मुंडेंवर होत असलेले आरोप, त्यांचा त्यानंतर झालेला राजीनामा, आरोपींची नावं आणि गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेला संघर्ष आणि आता बीडमध्ये येत असलेल्या गोष्टी, या सर्व गोष्टींमुळे पुन्हा बीडमध्ये सुप्त असा जातीय संघर्ष पाहायला मिळतोय. इतर नेत्यांचीही काही प्रकरणं बाहेर येतात. एकूणच बीडमध्ये घडत असलेल्या ज्या काही घटना आहेत त्यामध्ये तो नेता कोण आहे, तो कोणत्या जातीचा आहे, त्यात कोणत्या जातीचे लोक सहभागी आहेत या आधारावरच लोकांकडून भूमिका घेतली जाते. आता हे सर्व थांबणार कधी ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोशल मीडियावर अनेक लोक मत व्यक्त करतायत, अनेक लोक ट्रोल करतायत, मात्र अनेक लोक अजूनही त्या घटनेत कोणता जातीचा व्यक्ती आहे, कोणता नेता आहे आणि त्या व्यक्तीसोबत काय घडलंय त्यावरच आपली भूमिका मांडताना पाहायला मिळतात. पण मात्र एकूणच लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, त्यात रंगलेलं राजकारण आणि आता सुद्धा जातीय संघर्ष या एकूणच सगळ्या आधारावर बीडमधले नेते बोलत असताना या सगळ्या गोष्टींचा परिणाम बीड जिल्ह्यातील जनतेवर होतोय हे मात्र दिसून येतंय. हीच गोष्ट टाळण्यासाठी pankaja munde, धनंजय देशमुख हे वारंवार आपली भूमिका मांडतात. मात्र एकूणच massajogला pankaja munde गेल्या नाहीत त्यामागचं मूळ कारण हेच सांगितलं जातंय. मात्र व्हिडिओ कॉलचा जो संदर्भ आहे तेव्हा काय काय घडलं होतं तेच मी सांगण्याचा प्रयत्न केला. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.